हॅलो स्टुडंट्स, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत शिष्यवृत्ती परीक्षा 2026ची ही पुस्तक आहे. याच्यामध्ये आपण गणिताचं चॅप्टर्स बघत आहोत. त्याच्यामध्ये आपला जो चॅप्टर चालू होता 11वा नंबरचा, त्याच्यामध्ये 11.1मधले सर्व प्रश्न आपण सॉल्व केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. आज आपण 11.2मधले सर्व प्रश्न सॉल्व करणार आहोत आणि डिटेलमध्ये सर्वचे आन्सर मी तुम्हाला सांगणार आहे, सोल्युशन तुम्हाला देणार आहे. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे. पहिला प्रश्न आहे आपल्याकडे स्वाध्याय 11.2चा, 2 लिटर व 500 मिली या राशीपैकी दुसऱ्या राशीचे पहिल्या राशीशी असलेले गुणोत्तर किती? म्हणजे तुम्हाला दिलेला आहे पहिलाच प्रश्न असा दिलेला आहे. पहिला प्रश्न 2 लिटर, किती litre? 2 litre, 2 litre is to 500 milli, 2 litre is to 500 milli या दोन राशीचं गुणोत्तर काढायचं आहे. पहिल्या राशीची दुसऱ्या राशीशी गुणोत्तर काढायचं आहे. पहिल्या राशीशी दुसऱ्याचं काढायचं नाही, आपल्याला दुसऱ्याशी पहिल्याशी काढायचं आहे. म्हणजे हे पहिलं नंतर हे घ्यायचं नाही आपल्याला. आपल्याला हे आपली पहिली राशी आहे, हे आपली दुसरी राशी आहे. म्हणजे पहिली राशी 2 लिटरची आहे, दुसरी राशी 500 मिलीलिटरची आहे. तर इथं विचारले बघा, या राशीपैकी दुसऱ्या राशीचे पहिल्या राशीशी असलेले गुणोत्तर. म्हणजे याचं गुणोत्तर काढते वेळेस पहिलं सुरुवातीला काय घ्यायचं आपल्याला, दुसरी राशी घ्यायची आहे, कारण दुसऱ्या राशीचे म्हणल्यामुळं. मग आता ह्याचं गुणोत्तर काढायचं म्हणजे या दोघाला भाग द्यायचा आहे, भागाकार करून घ्यायचं आहे दोघाचं. मग यांचं गुणोत्तर काढण्यासाठी, याला भाग देण्यासाठी यांचं जे युनिट आहे ते युनिट सारखं असलं पाहिजे. मग बघा, इथं लिटर आहे, इथं मिलीलिटर आहे. एकतर लिटर लिटर पाहिजे, एकतर मिलीलिटर मिलीलिटर पाहिजे. तर आपण काय करूया, हे जे लिटर आहे ना 2 लिटर, त्याला मिलीलिटरमध्ये कन्वर्ट करूया. मग तुम्हाला सर्वांना माहीत आहे मित्रांनो, 1 लिटर म्हणजे किती मिलीलिटर असते सर्वांना माहीत आहे तुम्हाला. 1 लिटर म्हणजे काय असते, 1000 मिलीलिटर असते. 1000 मिलीलिटर असते. 1 लिटर म्हणजे 1000 मिलीलिटर असते. मग आपण काय करूया, या 2 लिटरला मिलीलिटरमध्ये कन्वर्ट करण्यासाठी काय करावं लागेल, 2 न 1000ला गुणून घ्यावं लागेल, तर मिलीलिटरमध्ये कन्वर्ट होऊन जाते. म्हणजे आपण असं करू शकता, 2 लिटर गुणिले 1000 मिलीलिटर, 2 लिटर गुणिले 1000 मिलीलिटर म्हणजेच किती होते, 2000 मिलीलिटर होऊन जाते. 2000 मिलीलिटर इथं होऊन जाते. मग आता आपण काय करूया, ते गुणोत्तर लिहून घेऊया, कारण आता आपलं युनिट सारखं झालेलं आहे. म्हणजे आपण इथं काय करूया, ह्याला ह्या पद्धतीने लिहू, 2000 मिली Is to म्हणजे 500 मिली. आता याचं आपण गुणोत्तर काढू शकतो. पण आपल्याला प्रश्न काय विचारला? दुसऱ्याशी पहिलं म्हणलं. दुसऱ्याशी पहिलं म्हणल्यामुळं आपण याचा भागाकार करते वेळेस, याचं गुणोत्तर काढते वेळेस दुसरं पहिलं लिहून घेऊया. दुसरं पहिलं सुरुवातीला लिहून, म्हणजे 500 मिली पहिलं लिहू, म्हणजे हा दुसरावाला आहे ना आपला, हा पहिली राशी आहे. पहिलं 500वाला घेऊ आपण, कारण इथं प्रश्नामध्ये दुसऱ्याशी पहिला म्हणल्यामुळं. नंतर इथं लिहू आपण 2000 मिली घेऊ. मग आता गुणोत्तर काढायचं आहे. गुणोत्तर काढण्यासाठी यांच्या दोघांचं भागाकारच करावं लागेल, दुसरं काय करायचं नसते. म्हणजे इथं 500 लिहू आपण वर आणि खाली काय लिहू, यालाच 2000 मिली लिहून घेऊ. आता याचा भागाकार करते वेळेस जे जे सारखं आहे ते ते कॅन्सल करू शकता आपण. पहिलं मिली मिली कॅन्सल करूया, मग नंतर झिरो कट होतात. बघा हे 2 झिरो, हे 2 झिरो कट झाले, म्हणजे उरते काय इथं आता वर 5 उरते, खाली किती उरते 20 उरते. मग याला अजून भाग जाते मित्रांनो, कितीनं भाग जाते, 5नं भाग जाते. 5 1 5, 5 चौक 20, म्हणजे इथं उरते काय 1/4. मग 1/4लाच गुणोत्तरामध्ये जर लिहायचं असेल तर कसं लिहितो आपण, 1:4 असं लिहू शकतो. कसं लिहू शकतो, 1:4. इंग्लिशमधून त्याला आपण म्हणतो 1:4. म्हणजे हा आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. तर पहा एकदम डिटेलमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न केलो मित्रांनो, व्यवस्थित लिहून घ्या, समजून घ्या, स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. उत्तर आहे 1:4. मग ऑप्शन नंबर 2मध्ये दिलेला आहे. मग आता आपण घेऊ पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय आहे? पुढचा प्रश्न दिला 24 मिनिटाचे 72 सेकंदाचे असलेले गुणोत्तर किती. एक नवीन पेजवरच काढूया. इथं पण गुणोत्तरच काढायला सांगितलं. आता इथं पण याचे जे युनिट आहेत ते सारखे आहे की नाही ते बघून घ्यावं लागेल आपल्याला. तर दुसरा प्रश्न बघा, दुसरा प्रश्न काय दिला, 24 मिनिटाचे म्हणजे 24 मिनिट, 24 मिनिट is to 72 second, 72 second यांच्या दोघांचं काय करायचं आहे, गुणोत्तर काढायचं आहे. तर आता मला सांगा, इथं मिनिट आहे, इथं सेकंद आहे, डायरेक्ट गुणोत्तर काढू शकतो का आपण? काढू शकत नाही, कारण याचे युनिट सारखे करून घ्यावं लागेल. तर आपण काय करूया, इथं सेकंदमध्ये आहे ना, या मिनिटाला सुद्धा सेकंदमध्ये कन्वर्ट करूया. मग तुम्हाला सर्वांना माहीत आहे मित्रांनो, 1 मिनिट म्हणजे किती सेकंद असतात, 1 मिनिट बरोबर किती सेकंद, 60 सेकंद असतात. किती सेकंद असतात, 60 सेकंद असतात. 1 मिनिट म्हणजे किती सेकंद, 60 सेकंद असतात. मग आपल्याला जर 24 मिनिटाला सेकंदामध्ये कन्वर्ट करायचं असेल तर ह्याला 60नं गुणून घ्यावं लागेल. म्हणजे 24 मिनिट गुणिले 60 सेकंद, 60 सेकंद बरोबर हे जे मिनिटाचं काय होते, सेकंदमध्ये कन्वर्ट होते. मग आता गुणून घेऊ आपण इथं बघा 24 आणि 60 यांचा गुणाकार करून घेऊ. बघा हे 0, हे 0, इथे 0 लिहून असं प्लस लिहू शकतो आपण. 6 सक 24चे 4, हातच्याला 2, 6 दोन्ही 12 आणि 2 14, म्हणजे किती सेकंद होतात, 0 4 4 1, 1400 सेकंद. किती झालेत, 1400 सेकंद होऊ लागले. 1400 सेकंद कशाचे झाले, 24 मिनिट.
24 मिनिट म्हणजे 1400 सेकंद. 24 मिनिट म्हणजे 1400 सेकंद झालं. म्हणजे आता आपण काय करू शकतो, यांचं गुणोत्तर काढू शकतो, कारण आता आपल्याला सेकंद सेकंदमध्ये सापडलं. मग आपण इथं काय करूया, ह्यालाच काय करू आपण, याला आपण इथं लिहून घेऊया. कसं लिहू आपण, 24 लिहू नये आपण आता. आता काय लिहू आपण, हे लिहू, हे सेकंदवर लिहू, 1440 सेकंद is to 72 second. मी इंग्लिशमधून लिहिलो सेकंद सेकंद. मग आता याचं गुणोत्तर आपण काढून घेऊ शकतो. मग याला भागाकारच्या स्वरूपात लिहू आपण, 1440 सेकंद भागिले 72 सेकंद. मग आता भागाकार करतो जे जे सारखं आहे ते ते कॅन्सल करूया. बघा पहिलं सेकंद सेकंद कॅन्सल करू. मग आता उरते काय, 1440 भागिले 72. मग याला आपण कितीनं भाग देऊ, 3न भाग देऊ, जाते 3न भाग, 3 दुने 6, 1 उरते. मग 3 1 3, 3 2 6, 3 2 3 चौक 12. मग वर बघा 3 चौक 12, मग 2 उरलं, 3 8 24, हे 0ला 0, म्हणजे इथं उरते किती, 480 भागिले खाली किती आहे, 24 आहे. मग आता कितीनं भाग जाते बघा, इथं बघलं की ओळखायला, इथं खाली 24 आहे, वर 48 आहे, म्हणजे या 24चे डबल आहे, म्हणजे 24च्या पाड्यामध्ये आहे बघा. 24 एक 24, 24 दुने 48, म्हणजे 24 एक 24, 24 दुने 48. हे 0 उरलं तर हे 0 इथं लिहू, म्हणजे उरते काय, 20 भागिले खाली काय नाही, म्हणजे इथं 1 आहेच की, मग 1 लिहू शकता. म्हणजेच तुम्ही 20 भागिले 1 उत्तर आलं. याला गुणोत्तरमध्ये असं लिहू शकतो आपण, 20:1 म्हणजे 20:1, 20:1 हे आपलं उत्तर आहे. मग ऑप्शनमध्ये आहे की नाही आपण चेक करूया. बघा 20:1 कुठं, ऑप्शन नंबर 3मध्ये आहे. व्यवस्थित तुम्ही हे स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, लिहूनसुद्धा घेऊ शकता. हे युनिट सारखं करणं खूप महत्त्वाचं आहे, सेकंद सेकंद कन्वर्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. इथंसुद्धा असाच प्रश्न होता, इथं लिटर मिलीलिटरचा होता, इथं मिनिट सेकंदाचा आहे. हे तुम्हाला हे जे युनिट आहे ते तुम्हाला युनिट पाठ असणं खूप गरजेचं आहे. तर आता आपण बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. तर पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक तिसरा काय दिलं. हा तिसरा जो प्रश्न आहे, अ व ब यांच्या पगाराचे गुणोत्तर 3:4 आहे. आता हे जे पगाराचं दिले ना मित्रांनो, तेच आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, वयाचं गुणोत्तर दिलं होतं. सेम ॲज it is वयाचं आणि पगाराचं सेमच प्रश्न आहे, कन्सेप्ट तेच आहे. तुम्ही जर पहिला प्रश्न तुम्हाला जर समजला असेल 11.1 मधला, तर हा प्रश्न व्यवस्थित समजून जाईल, तुम्ही मनानं सुद्धा करू शकता. म्हणजे बघा मित्रांनो, इथं कसं करायचं असते, सुरुवातीला काय केलं त्यांनी तिसऱ्या प्रश्नामध्ये असं दिले की अ व ब यांच्या पगाराचं गुणोत्तर दिले, यांच्या पगाराचे गुणोत्तर दिलेलं आहे. यांचं गुणोत्तर दिलेलं आहे. गुणोत्तर किती दिलं तुम्हाला? 3:4. पगाराचं गुणोत्तर किती दिलं? 3:4 दिलेलं आहे. मग यांच्या गुणोत्तरावरून तुम्हाला यांचा पगार काढू शकता तुम्ही. गुणोत्तरावरून पगार कसं काढू शकता? तर हे जे दोघांचं गुणोत्तर आहे, तर याचं जर गुणोत्तरावरून पगार जर काढायचं तर याला एक कॉमन मल्टिपलनं गुणून घ्यायचं असते. कॉमन मल्टिपलनं गुणून घ्यायचं म्हणजे एखाद्या व्हेरिएबलनं गुणून घ्यायचं. आपण एक्सनं गुणून घेत असतो. मग आपण असं म्हणू शकतो की समजा अचा पगार किती घेऊ शकतो आपण? इथं 3 आहे, इथं पहिलं अ आहे, पहिलं 3 असल्यामुळे 3x घेऊ शकतो. मग नंतर बचा पगार बी घेऊ शकतो आपण. बचा पगार किती? 4x घेऊ शकतो. जेव्हा आपण एक्सची व्हॅल्यू काढतो तेव्हा बचा पगार आणि एचा पगार आपल्याला काय सापडते मित्रांनो. तर बघा आता पुढं आपण काय करू शकतो, हे असं घेऊ शकतो. मग आता पुढं काय विचारलं बघू. आणि अ व क यांच्या पगाराचे गुणोत्तर 1:2 आहे. अजून दिलेलं आहे. अजून काय दिलं? अ आणि क यांचा पगारसुद्धा दिलेला आहे, गुणोत्तर दिलेलं आहे. आता इथं अ आणि ब होतं, आता चेंज झालेलं आहे. अ आणि आता क दिलं, यांचं पगाराचं गुणोत्तर दिलं. यांचं पगाराचं गुणोत्तर किती आहे? यांचं पगाराचं गुणोत्तर 1:2 आहे. याचं पण गुणोत्तर काय? 1:2 आहे. तर आपण ह्याचा बी पगार घेऊ शकतो, याच्यासारखं मानू शकतो एक्स एक्स. तर आपण असं म्हणू शकतो की समजा अचा पगार बरोबर इथं 1 असल्यामुळे आपण इथं 1x घेऊ, म्हणजे एकच एक्स घेऊ शकता. 1x म्हणजे एक एक असतेच. नंतर कचा पगार काय असते मग? कचा पगार इथं 2 असल्यामुळे 2x, कचा पगार काय? 2x. मग आता अशा प्रकारे तुम्हाला दोन कंडिशन दिले, तर दोन वाक्य दिले. दोन वाक्यामध्ये पहिल्यामध्ये सुद्धा इथं अ आहे, दुसऱ्यामध्ये सुद्धा इथं अ आहे. पहिल्यामध्ये अचा पगार आपण किती मानल्या? 3x मानल्या, कारण इथं 3 असल्यामुळं. दुसऱ्यामध्ये सुद्धा अ आहे, इथं 1 असल्यामुळं अचा पगार आपण 1x मानल्या आणि कचा पगार 2x, इथं बचा पगार 4x. मग आता तुम्हाला हे असं मांडून घेतल्यानंतर एक कन्सेप्ट तुम्हाला पुस्तकमध्ये देते, एक हिंट तुम्हाला देते पुस्तकमध्ये. काय देते बघा प्रश्नामध्ये काय देते, जर बला 32,000 पगार असेल, बला 32,000 पगार आहे म्हणजे बचं पगार माहीत आहे आपल्याला, तर अला कपेक्षा किती रुपये कमी पगार आहे, अला कपेक्षा किती कमी आहे असं विचारलं आहे. म्हणजे अ आणि क ह्या दोघांचाही पगार माहीत पाहिजे. बचं तर माहीतच आहे, 32,000 त्यांनीच दिले. मग ह्या 32,000वरून आपण अ आणि कचे पगार काढू शकतो. मग आता आपलं प्रश्नामध्ये काय दिलं आहे, बचा पगार किती आहे म्हणले, बचा पगार बघा बचा पगार दिले 32,000. बचा पगार किती आहे? 32,000 रुपये आहे. मग या बच्या पगारावरून आपण इथं अचा पगार काढू शकतो. मग या अचा पगार भेटला की या अच्या पगारावरून कचा पगारसुद्धा इथं काढू शकतो मित्रांनो. मग आपण काय करूया, बचा पगार इथं बघा, बचा पगार आपण काय मानला, 4x मानला. मग बचा पगार 4x मानला, पण बचा पगार माहीत आहे ना आपल्याला. मग या 4x बरोबर किती लिहू शकता आपण, 32,000 बी लिहू शकता. 4x बरोबर 32,000 बी लिहू शकता. मग ह्याच्यावरून आपण हे एक समीकरण तयार झालं, याच्यावरून एक्सची व्हॅल्यू तुम्हाला सापडते. म्हणजे कसं बघा, 4x बरोबर 32,000, 4x बरोबर 32,000. हे 4x म्हणजेच काय, बचा पगार आहे इथं मांडलेला. मग आता बघा इथं एक्सची किंमत सापडते, हे 4 इकडे जाऊन भागाकारमध्ये जाते, म्हणजे एक्स बरोबर 32,000 भागिले किती, 4. म्हणजे एक्सची किंमत किती सापडते, 4 1 4, 4 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 5 24, 4 सकम 24, 4 8 32, म्हणजे इथं 8 हे 3 0, म्हणजे एक्सची किंमत किती सापडली, 8,000 सापडली. एक्सची किंमत किती सापडली, 8,000. मग एक्सची किंमत जर 8,000 सापडली तर अचा पगार इथं आपण काढू शकता. मग अचा पगार किती सापडते बघा मित्रांनो, अचा पगार बरोबर इथं पहिलं काय मांडलं होतं, 3x मानल्या होत्या. मग 3x बरोबर 3 गुणिले एक्सची किंमत किती भेटली, 8,000, म्हणजे इथं आपण 8,000 लिहूया बरोबर. मग किती होते, 8 1 8, 8 16, 8 त्रिक 24, म्हणजे 24,000 रुपये भेटते. अचा पगार किती आहे, 24,000 आहे. अचा पगार किती आहे, 24,000 आहे. मग आता या अच्या पगारवरून आपल्याला बच्या पगारावरून अचा पगार भेटला 24,000. मग आता आपण हे जे दुसरं वाक्य आहे आपलं अ आणि क ह्याचं पगार 1:2, याच्यामध्ये सुद्धा अचा पगार ठेवून टाकू आपण. इथं अचा पगार एक्स मानल्या तर अचा पगार इथं किती घेऊ शकता आपण, 24,000 घेऊ शकता, 24,000, कारण आपण 24,000 अचा पगार ऑलरेडी इथं काढलेला आहे. किती काढल्या अचा पगार, 24,000 मानल्या. मग ह्या अवरून आपण क काढू शकता. कसं काढू शकता, कारण आपल्याला एक्स माहीत आहे, इथलं एक्स माहीत आहे, इथलं एक्स किती आहे, 24 आहे. हे एक्स घ्यायचं नाही मित्रांनो, हे एक्स जर घेतला तुम्ही 8,000 तर चुकते. तुम्हाला ह्या अच्या पगारवरूनच या कचा पगार काढायचा आहे. तुम्हाला ह्या अच्या पगार ह्या एक्सवरून इथलं काढायचं नाही, चुकतेच मित्रांनो. मग आता बघा, आता आपण इथं कचा पगार आपण काढूया. एक्सची किंमत किती घ्यावं लागेल, 24,000च घ्यावं लागेल, कारण इथं अचा पगार डायरेक्ट 1x असल्यामुळं डायरेक्ट 24च भेटला आपल्याला. मग आपण असं म्हणू शकता, अचा पगार बरोबर एक्स बरोबर किती, 24,000. किती, 24,000. मग आता इथं एक्सची किंमत बी 24,000च आहे आणि अचा पगारसुद्धा किती आहे, 24,000च आहे. तर आपण इथं कचा पगार काढूया. कचा पगार किती येणार, मग कचा पगार बरोबर कला काय म्हणलं 2x, म्हणजे 2x बरोबर 2 गुणिले एक्सची किंमत किती ठेवावं लागेल, 8 नाही 24 घ्यावं लागेल आपला, 24, कारण हे जे क आहे ना हे दुसऱ्या वाक्यामधलं आहे, म्हणून इथं किती घ्यावं लागेल, 24 घ्यावं लागेल, बरोबर 24,000, म्हणजे 24,000 घ्यावं लागेल. मग आता तुम्हाला कचा पगार किती सापडते बघा, 24 एक 24, 24 दुने 48, म्हणजे इथं किती सापडते 24 दुने 48,000 रुपये. म्हणजेच तुम्हाला जो कचा पगार आहे तर कचा पगार किती आहे, 48,000 आहे. कचा पगार किती आहे, कचा पगार आहे 48,000. कचा पगार 48,000 सापडला. मग आता तुम्हाला कचा पगार जर 48,000 सापडला तर प्रश्न काय विचारले, प्रश्न असा आहे तर अ ला क पेक्षा किती रुपये कमी पगार आहे. म्हणजे बघा प्रश्न असं विचारले तर अ ला क पेक्षा किती रुपये कमी पगार आहे, कमी पगार आहे, किती पगार कमी आहे मग अ ला क पेक्षा. मग तुम्हाला अचा पगार माहीत आहे, अचा पगार किती आहे 24,000, म्हणजे अ बरोबर किती आहे 24,000. मग क ला किती आहे, क ला बघा 48,000 आहे, क ला किती आहे 48,000 आहे, 48,000. म्हणजे यांच्या दोघांमध्ये कितीचा फरक आहे बघा, 24 एक 24, 24 दुने 48, म्हणजे अ ला किती हजार कमी आहे, 24,000 कमी आहे. कारण क ला किती 48 आहे, डबल आहे याचं, याला 24,000 पगार भेटायला तर याला 48,000 पगार भेटायला, म्हणजे 24च्या डबल. म्हणजेच याचं जर वजाबाकी केलो आपण तर किती येते उत्तर, याच्या दोघांचं उत्तर किती येते 24,000 वजाबाकी येते. म्हणजे जेव्हा अ 24,000 पगार उचलत आहे तर तेव्हाच क किती उचलत आहे 48,000, म्हणजे अ ला किती कमी आहे मग 24,000 कमी आहे, म्हणजेच उत्तर किती असणार आहे आपलं 24,000 उत्तर असणार आहे. बघा 24 इथं ऑप्शनमध्ये आहे, बघा लिहून घेऊ शकता तुम्ही, याचं स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता. तुम्ही जर ह्या दुसऱ्या वाक्यामध्ये जर इथं 8,000 ठेवल्या तर इथं 24 तुम्हाला सापडते, 8,000 ठेवला तर इथं 8 1 8, 8 2 16 सापडत नाही. मग हां बरोबर आहे, आपण व्यवस्थित काढलेलं आहे, तुम्ही लिहून घेऊ शकता. ह्याच पद्धतीने तुम्हाला याचा आन्सर काढायचं आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. समजलं नसेल तर व्यवस्थित परत एकदा तुम्ही हे प्रश्न बघू शकता, एकदम डिटेलमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता आपण पुढचा प्रश्न आहे, राम व श्याम यांनी आपले भांडवल 2:3 वर्षाच्या मुदतीत गुंतवले होते. त्यांच्या नफ्याचे गुणोत्तर 3:2 आहे, तर त्यांच्या भांडवलाचे गुणोत्तर किती? भांडवलाचं गुणोत्तर काढायला सांगितलं आणि इथं एक उत्तर संकेत म्हणजे एक सूत्र दिलेलं आहे. सूत्र काय दिलं मित्रांनो, ते सूत्र आपण पहिले लिहून घेऊ. सूत्र आपल्याला दिलेलं आहे कोणतं सूत्र आहे? भांडवलाचे गुणोत्तर गुणिले मुदतीचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर, बरोबर काय? नफ्याचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर. इथे दिले नफा, नफ्याचे गुणोत्तर शॉर्टमध्ये लिहितो मी, नफ्याचे गुणोत्तर. हे आपल्याला काय सूत्र दिलेलं आहे? भांडवलाचे गुणोत्तर, बघा, भांडवलाचे गुणोत्तर गुणिले मुदतीचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर. मग आता आपण काय करूया, त्याच पद्धतीने आपण ह्याच्यामध्ये जे जे दिलं ते ते घेऊ आपण. इथं काय दिले? राम व श्याम यांनी आपले भांडवल 2-3 वर्षाच्या मुदतीत गुंतवले. मुदतीत काय केले त्यांनी? गुंतवलेले आहेत. तर मग आपल्याला याच्यामध्ये त्यांनी जे भांडवलाचे जे मुदत आहे त्यांचं, ते जे मुदत आहे, मुदतीचे गुणोत्तर आपल्याला दिलेले आहे त्यांनी, तर त्यांच्या भांडवलाचे गुणोत्तर काढायचे आहे. म्हणजे भांडवलाचं गुणोत्तर माहीत नाही आपल्याला, मुदतीचे गुणोत्तर माहीत आहे. मुदतीत गुंतवले म्हणजे एवढ्या वर्षाचं, म्हणजे मुदतीचं गुणोत्तर माहीत आहे आपल्याला. म्हणजे राम व श्याम, राम व श्याम बरोबर बरोबर मुदतीचे गुणोत्तर आपण राम व श्यामचे लिहू आपण, श्यामचे मुदतीचे गुणोत्तर, मुदतीचे गुणोत्तर, मुदतीचे गुणोत्तर बरोबर किती आहे? 3:2 आहे. मग याला आपण असंही लिहू शकतो 2/3 मुदतीचे गुणोत्तर. हे काय झालं आपलं? मुदतीचे गुणोत्तर झालं. राम आणि श्यामचं किती झालं? मुदतीचे गुणोत्तर. नंतर त्यांच्या नफ्याचे गुणोत्तर, म्हणजे इथं अजून दिलं आहे नफ्याचे गुणोत्तर, नफ्याचे गुणोत्तर, नफ्याचे गुणोत्तर बरोबर किती आहे? 3:2 आहे. मग 3:2ला असंही लिहू शकतो, 3/2 असंही लिहू शकतो. म्हणजे आपल्याला इथं दुसऱ्यामध्ये काय माहिती आहे? आपल्याला नफ्याचं गुणोत्तरसुद्धा माहीत आहे, नफ्याचे गुणोत्तरसुद्धा माहीत आहे. इथं मुदतीचे गुणोत्तर माहीत आहे आपलं 2:3, नफ्याचं गुणोत्तर माहीत आहे 3:2. मग इथं विचारले तर त्यांच्या भांडवलाचे गुणोत्तर किती, म्हणजे आपल्याला विचारलेलं आहे भांडवलाचे गुणोत्तर, भांडवलाचे गुणोत्तर, भांडवलाचे गुणोत्तर काढायला सांगितलं. तर बघा भांडवलाचे गुणोत्तर काढायचं आहे तर आपलं सूत्र माहीत आहे. काय सूत्र माहीत आहे? भांडवलाचे गुणोत्तर गुणिले मुदतीचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर. मग मी इथे शॉर्टकटमध्ये लिहितो बघा, हे भांडवल गुणिले इथे काय मुदत, मुदत बरोबर नफा, बरोबर काय नफा. शॉर्टकटमध्ये मी हे सूत्र इथे लिहिलेलं आहे, हाच सूत्र पुस्तकमधलंच. मग आता आपल्याला जे जे माहीत आहे ते ते लिहू. इथं काय मुदतीचे गुणोत्तर किती आहे, भांडवलाचं माहीत आहे काय ते तर काढायचं आहे. मग इथे मी इथं भांडवल असंच लिहितो, भांडवल असंच लिहितो, गुणोत्तर लिहिण्याचं चालू फक्त भांडवल लिहू लागलो. गुणिले मुदत माहीत आहे, मुदतीचे किती आहे हे लिहू आपण.
2/3. नफा किती आहे बघा, इथे दिले नफ्याचे गुणोत्तर 3/2, 3/2. मग आता इथं भांडवलाचं गुणोत्तर काढायचं असल्याने हे जे आहे गुणाकारमधलं 1/3 तिकडे जाऊन भागाकारमध्ये जाते. म्हणजेच आपण याला जर इकडे भागाकारमध्ये लिहायचं असेल तर असं लिहू आपण, भांडवल बरोबर हे असंच ठेवू 3/2, हे गुणाकारचं आहे तिकडे जाऊन असं जाते भागाकारमध्ये 2/3. मग आता यांच्या दोघांचं भागाकार करायचं, डायरेक्ट उत्तर सापडते. भागाकार करण्यासाठी हे 3 असंच लिहितो, 2 असंच लिहितो, हे भागाकारचं गुणाकार लिहितो, वर 3 जाते 2 खाली येते. म्हणजेच आता डायरेक्ट गुणाकार करू शकतो, 3 त्रिक 9, 4 बे दुने 4, म्हणजेच याचं उत्तर किती भेटते तुम्हाला 9 4. किती भेटते 9 4. हे काय आहे आपलं भांडवलाचं गुणोत्तर आहे, भांडवलाचे गुणोत्तर आहे, भांडवलाचे गुणोत्तर आहे. मग हे तुम्हाला उत्तर सापडलं 9 4. बघा एकदम इझी प्रश्न होता, त्या सूत्रावरूनच काढलो आपण, तुम्ही लिहून घेऊ शकता. परीक्षेमध्ये आलं तर ह्याच प्रकारे तुम्हाला सॉल्व करायचं आहे. तर पहा हा 9 4 आहे की नाही ऑप्शनमध्ये बघूया. बघा 9 4 ऑप्शन नंबर 2मध्ये दिलेला आहे. आता आपण पाचवा प्रश्न बघूया. पाचवा प्रश्न काय दिला, तेच आता तेच गुणोत्तरच काढायला सांगितलं. इथं सुद्धा काहीतरी युनिट वेगळे आहेत पाचव्यामध्ये. पाचव्यामध्ये असं आहे की 2.7 डेका लिटर आहे, डेका लिटरचे 45 डेसीलिटर, 45 डेसीलिटर्सची गुणोत्तर काढायचं आहे. इथं डेका आहे, इथं डेसी आहे, हे डेका आहे. मला सांगा इथं युनिट सारखं आहे का? इथं डेका आहे, इथं डेसी आहे, युनिट सारखं नाही. मग आता युनिट सारखं करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, आपण डेका, एक डेका लिटर म्हणजे किती डेसी लिटर असते तुम्हाला माहीत आहे. बघा एक डेका लिटर म्हणजे 100 डेसी लिटर असते. बघा एक इथे एक चांगलं लिहितो, एक डेका लिटर, एक डेका लिटर बरोबर 100 डेसी लिटर, 100 डेसी लिटर. मग आपण काय करूया, हे आपलं युनिट आहे एक डेका लिटर म्हणजे 100 डेसी लिटर. मग हे डेका लिटर कॅन्सल करून टाकूया, त्याला डेसी लिटरमध्ये कन्वर्ट करू. मग काय करावं लागेल, 2.7 गुणिले या 100नं गुणून घ्यावं लागेल, म्हणजे जे उत्तर येते ते डेसी लिटरमध्ये येते. कशामध्ये येते, डेसी लिटरमध्ये येते. मग आता ह्याला जर गुणून घेतलो आपण तर किती होते, एक नंतर 0 आहे, एक नंतर पॉईंट आहे, इथे 2 0 म्हणजे 1 0 कटते, म्हणजे 270 येते. यांच्या दोघांचा गुणाकार किती येते, 270 येते मित्रांनो.
काय असं जरी गुणाकार आला तर एक नंतर पॉईंट देतो आपण, 270 गुणाकार येतो. म्हणजेच आपण ह्याला काय केलो, डेसीमध्ये कन्वर्ट केलो, म्हणजे 270 डेसी, सॉरी डेसी चांगलं लिहितो मी, 270 डेसी is to 45 deci. मग आता आपण याचं गुणोत्तर काढू शकतो. मग याला भागाकारमध्ये लिहूया, 270 भागिले डेसी भागिले 45 डेसी. मग याला भागाकार करण्यासाठी पहिले डेसी डेसी कट होते, मग उरते काय 270 भागिले 45. मग आता बघा कितीने भाग जाते, याला आपण 3 भाग देऊ शकतो, 3 सुद्धा भाग जाते, 3 देऊया. बघा 3 1 3 किंवा 9 दिलं तरी चालते, 9 5 45, 9 1 9, 9 त्रिक 27 आहे की 9 9 त्रिक 27 देऊ शकता. 3 भाग देऊ, 3 1 3 किती उरतं, 1 उरते, 3 5 15, इथं 15, 3 9 27 म्हणजे इथं 0, म्हणजे किती येते 90 भागिले 15. 15 भाग जाते, 15 1 15, 15 2 30, 15 3 45, 15 चौक 15 5 15 6 90, 15 6 90, सॉरी 15 6 90 म्हणजे किती 6 भागिले 1, म्हणजेच ह्याला कसं लिहू शकता 6:1, काय लिहू शकता 6:1. हे तुमचं काय उत्तर आहे. बघा ऑप्शनमध्ये आहे की नाही 6:1. बघा ऑप्शन नंबर 3मध्ये 6:1 दिलेला आहे. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा पुढचा प्रश्न, किती प्रश्न आहेत पुढे, 1 2 3 4 प्रश्न आहेत. आता आपले एकूण किती 5 प्रश्न झाले आहेत मित्रांनो, 5 प्रश्न झाले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करूया, हे 4 प्रश्न बघूया, मग आपण नंतर पुढचा प्रॅक्टिस सेट सुरू करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. लगेच मी उद्या हे 4 प्रश्न सॉल्व करून देणार आहे. अजून जर वेळ उरला तर पुढचे पण प्रश्न मी तुम्हाला उद्या सॉल्व करून देणार आहे. आता थोडं मला काम असल्यामुळे आपण इथे व्हिडिओ स्टॉप करूया. तसंही 25-26 मिनिट झालेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.